शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपल्याला या व्हिडिओमध्ये नारळ शेतीबद्दल संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आणि तरच लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतात आपल्या ह्या चॅनलवर आणि संपूर्ण माहिती कोणत्याही पिकाबद्दल मिळायला मदत होते. तर आता आपल्या ह्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. आता ही जी आपली नर्सरी आहे मित्रांनो, तर ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी शासन मान्यता 1982-83चं रजिस्ट्रेशन असलेली आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं घरपोच सेवा देणारी आणि त्यानंतर सल्ला मार्गदर्शन, रोपं लागवडी पूर्व असेल किंवा त्यानंतर असेल, सर्व सल्ला मार्गदर्शन हे फ्रीमध्ये देणारी एकमेव अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या नारळ या शेतीच्या टॉपिककडे वळणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हालाच माहीतच आहे की नारळामध्ये बाणवली म्हटलं तर जुनी जात, त्याचबरोबर Banavali, Pratap, Hazari, DT, TD, green dwarf, orange dwarf, yellow dwarf, Chenangi, त्यानंतरनं मलेशियन ग्रीन डॉर्फ असेल, बऱ्याच अशा काही जाती आहेत. तसंच त्यामध्ये बऱ्याचशा कोलंबससारख्या किंवा थाई नारळसारख्या ज्या जाती आहेत फेक, की ज्याच्यामध्ये गंडवलं जातं आहे शेतकऱ्यांना, तर अशा बऱ्याचशा जाती त्यामध्ये सांगितल्या जातात. त्यातल्या थाई आणि कोलंबस हे तर फेक आहे मित्रांनो, पण बाकीचं जे आपण व्हरायटी बघतोय आता त्यामध्ये आपण बाणवलीपासून ते green dwarf, yellow dwarf, DT, TD, Hazari, Pratap ह्या ज्या जाती आहेत त्या अशा बऱ्याचशा जाती आहेत. आता त्यामध्ये लेटेस्ट म्हटलं तर ग्रीन डॉर्फ किंवा मलेशियन ग्रीन डॉर्फ, त्यालाच आपण चेनंगी नारळ, संकरित, बुटका, हायब्रीड अशी वेगवेगळ्या नावानं 2 in 1 नारळ म्हणून संबोधलं जातं आहे. तर मित्रांनो, ही जात जी आहे ती लेटेस्ट आहे. आता ह्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण लागवड ह्या लहान 1.5 ते 2 वर्षाच्या झाडांची जरी लागवड केली तर येणाऱ्या 3-3.5 वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी 300-350 नारळ मिळतात. आणि ह्याची जी लागवड आहे ती मित्रांनो 10 बाय 10, 5 बाय 10 बाय 5 अशी किंवा 12 बाय 12 अशी करायची नाही. आपल्याला प्लॉटमध्ये ही लागवड जी आहे ती 18 बाय 18, 20 बाय 20वर करायची आहे. क्षेत्र कमी असेल तर 15 बाय 15वर आपल्याला झिगझॅगवर करायची आहे, जेणेकरून ह्या झाडाला हवा खेळती राहिली पाहिजे आणि आपल्याला झाड चांगलं डेव्हलप होऊन उत्पादन घेता येते. आता मित्रांनो, आपण पुढं माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आता आपण ही जी गाडी लोड केली 250 झाडांची ती बघूया की ही आता सांगली मिरजसाठी हे लोडिंग केलेलं आहे. असं ऑल महाराष्ट्रामध्ये आपली रोपं जातात. आता हे बुकिंग आपल्याला सकाळी आलेलं आहे, त्यानंतर लगेच आपण त्यांचं लोडिंग केलेलं आहे 250 झाडांचं. कारण वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आता आपण जर उन्हाळ्यामध्ये ही झाडं घेतली तर आपल्याला अशी मोठी वाढलेली जी रोपं असतात, हार्ड झालेली जी रोपं असतात ती मिळत असतात. त्यानंतर आता नेक्स्ट जी रोपं येणार आहेत ती नवीन कवळी जी रोपं असतात ती येणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी शक्यतो पावसाच्या आधी किंवा पाऊस संपल्यानंतर का 2-3 महिन्यानंतर झाडं घेतली, भले त्यावेळेस उन्हाळा असतो, लागवडी कमी असतात, पण त्यावेळेसच रोपं आपल्याला चांगली मिळतात. जूनमध्ये रोपं ही कवळी फ्रेश असणार आहेत. म्हणजे थोडक्यात नाण्याच्या दोन बाजूसारखं हे काम आहे. शक्यतो आता तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये हा व्हिडिओ बघत असाल तर उन्हाळ्यामध्ये रोपं घेऊ शकताय. पाणी थोडं थोडं ड्रीपनं दिलं तर ते आपल्याला त्याची लागवड करता येत्या, झाडं जगतात, हे सगळं शक्य आहे. तर मित्रांनो, आता आपण आपली जी कवळी रोपं जूनमधली आहेत ते पण पाहणार आहोत, तसंच पुढची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो बघू शकतोय, हे सध्या आपली आता अशी जवळजवळ 60,000 रोपं नवीनमध्ये तयार आहेत, रोपं फ्रेश आहेत. आता आपण जी सुरुवातीला रोपं बघितली ह्या रोपांमध्ये फरक उंचीचा आहे, जात तर सेमच आहे. आणि बघू शकतो आपण ह्या प्लॉटमध्ये सर्व आपल्याला हिरवीगार एकाच जातीची सर्व रोपं पाहायला मिळत आहेत आणि वन टाईम रोपं भरलेली असतात मित्रांनो. जवळजवळ 60,000 रोपं आहेत. अशी विविध प्रकारच्या फळझाडांची विविध अशी वेगवेगळ्या मोठ्या क्वांटिटीवर रोपं आपण भरलेली आहेत. आता हे जून 2025च्या पुढं आपण याची विक्री करणार आहोत. मे 2025च्या एंडिंगला सुद्धा ह्याच्यातली रोपं द्यायला सुरुवात होऊ शकते. आता ते आपल्याकडं जो लॉट आहे तो संपल्यानंतर हीच रोपं आपल्याला द्यावी लागणार आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीनं सेट झालेली रोपं आपण यातली देणार आहे. आता नारळ लागवडीबद्दल माहिती घेत असताना आपण आता लागवड अंतर बघितलेलं आहे. त्यानंतर आता ह्याला भुंग्याचा त्रास असतोय किंवा त्याला सुरळी जळणे वगैरे हा प्रकार असतो. त्यासाठी आपल्याला कामगंध सापळे असतील, ट्रॅपर असतील तर ते लावायचे आहेत. थायमेट फॉरेट झाडाला बांधायचं आहे. आणि नारळ म्हटलं तर खदाड पीक आहे, त्याला खत, पाणी, मीठ किंवा रासायनिक सेंद्रिय खतं हे सर्व चांगल्या जास्त प्रमाणात द्यायचं आहे. जेवढा आपण त्याला खायला देणार आहे तेवढं त्या पद्धतीनं ह्या झाडाची वाढ होते आणि उत्पादन लवकर चालू व्हायला मदत होते. उत्पादन तर 100% हे तिसऱ्या चौथ्या वर्षी चालू होणारच आहे आपल्याला, पण आपण खत पाणी दिलं तर आपल्याला भरघोस उत्पादन यायला मदत होते मित्रांनो. आता आपल्या नर्सरीतनं रोपं घेतलेले ऑल महाराष्ट्रामध्ये बरेचसे शेतकरी आहेत. त्यांच्या जर बागा बघितलं तर काही शेतकऱ्यांची 2-2.5 वर्षातसुद्धा बागा चालू झालेल्या आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या 3-3.5 वर्षामध्ये बागा चालू झालेल्या आपल्याकडे शेतकरी आहेत. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आता हे आपलं प्लॉटचं नियोजन चालू आहे, बघू शकतो हे सुद्धा आपण. आणि नारळ लागवड म्हटलं तर मित्रांनो आपल्याकडं गॅरंटेड रोपं मिळतात, नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानपात्र नर्सरी आहे. आता एका व्हिडिओमध्ये सर्व सांगणं शक्य नसतंय, त्यामुळं तुम्हाला अधिक डिटेल काय माहिती हवी असेल तर खाली आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि एक वेळ अवश्य नर्सरीसुद्धा व्हिजिट करा. तसेच येणं शक्य नसेल तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही माहिती फोनवर घेऊ शकताय. ऑनलाईन बुकिंगनंतर रोपे घरपोच येतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातं आहे. तर मित्रांनो आता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा आणि त्यावरचे व्हिडिओ पाहत राहा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.